श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आयुष्य खूप छान करण्याचा प्रयत्न करा. प्रत्येकाला आयुष्यात काही ना काही टेन्शन असतं, पण तरीही आयुष्य खूप छान करून स्वतःसाठी थोडं जगण्याचा प्रयत्न करा. मनशांती व मानसिक स्वास्थ्यासाठी दररोज किमान दहा ते पंधरा मिनटं मेडिटेशन करा. निगेटिव्ह लोकांपासून हळूहळू दूर राहा. कृतज्ञता म्हणजे रोज तीन चांगल्या गोष्टी लिहा. त्याचबरोबर शरीराचीही काळजी घ्या. नियमित व्यायाम करा. किमान तीस मिनटं चालणं हेही तुम्ही करू शकता. त्याचबरोबर साधं, ताजं, संतुलित आहार घ्या. झोपही तेवढीच गरजेची आहे. किमान सात ते आठ तास रोज तुमची झोप झालीच पाहिजे. कुटुंब, मित्र यांना वेळ द्या. हाच खरा क्वालिटी टाईम आहे. फोन थोडा बाजूला ठेवून खऱ्या संवादात राहा. त्याचबरोबर माफी मागणं व देणं शिका. त्याचबरोबर नवीन काहीतरी शिकत राहा. चांगली पुस्तके वाचा. आर्थिक सवयी सुधारा, म्हणजेच बचत, गुंतवणूक करायला शिका. त्याचबरोबर सर्वात महत्त्वाचं म्हणजे स्वतःसाठी वेळ द्या. आठवड्यात किमान एक तास फक्त स्वतःच्या आठव आवडीसाठी काढा. आवडीसाठी म्हणजे जसं की प्रवास असेल, निसर्गात वेळ घालवणं आवडत असेल किंवा कला, संगीत यामुळं तुमचं जीवन समृद्ध होईल. हे सर्व एकदम सुरू करायचं नाही. हळूहळू एक एक गोष्ट वाढवली तर जीवन आपोआप हलकं, आनंदी व सुंदर वाटायला लागेल. त्याचबरोबर जीवन आनंदी होण्यासाठी काय करावे? प्रथम तुम्ही स्वतःला ओळखा आणि स्वीकारा. म्हणजे तुम्ही कोण आहात, काय आवडतं, काय त्रास देतं हे प्र सर्वप्रथम जाणून घ्या. स्वतःवर टीका करणं सर्वात पहिला कमी करा आणि स्वतःवर प्रेम करायला शिका. त्याचबरोबर कृतज्ञता बाळगा, म्हणजे दररोज दोन ते तीन गोष्टींसाठी आभार माना. जसं की आरोग्य असेल, कुटुंब असेल, त्याचबरोबर जेवण वगैरे ह्या गोष्टींचे आभार माना. यामुळे तुमचं लक्ष अभावापेक्षा समृद्धीकडे जाईल. तसेच नकारात्मक लोकांपासून लांब राहा, अंतर ठेवा. ज्या गोष्टी किंवा लोकांमुळे तुम्हाला त्रास होतो त्यांच्याशी शक्य असेल तितकंच अंतर ठेवा. सकारात्मक संगत आनंदात भर घालते. तणाव कमी करण्याचे उपाय शोधा, म्हणजे ध्यानधारणा, योग, व्यायाम, संगीत म्हणजे कुठलाही छंद काहीतरी तुमच्यासाठी उपयुक्त ठेवा. वेळोवेळी कामातून ब्रेक घ्या. खूप कामात हरवू नका. छोट्या गोष्टीतून आनंद शोधा. एखादं सुंदर सूर्यास्त पाहणं, चहा पिणं, एखादी चांगली गोष्ट वाचणं आनंदी व्हायला मोठ्या गोष्टी लागत नाहीत. तुमच्या आयुष्यात ध्येय ठेवा, पण कोणाची तुलना करू नका. स्वतःच्या प्रगतीवर लक्ष ठेवा. इतरांशी तुलना केल्याने असमाधान वाढतं. स्वतःचं सक्सेस स्वतःचं परिभाषित करा. मदतीची गरज असलेल्या लोकांना मदत करा. जसं की वेळ असेल, पैसा, प्रेम, सल्ला द्यायला शिका. देण्यात एक वेगळाच आनंद असतो. त्याचप्रमाणे निसर्गात वेळ घालवा. झाडांजवळ, डोंगरात, समुद्रकिनारी, निसर्गामध्ये शांतता आणि समाधान असतं. त्याचबरोबर समाधान मानायला शिका. सगळं मिळालं की आनंद येतो असं नसतं. ज्या गोष्टी आहेत त्यात समाधान मानणं हे हाच खरा आनंदाचा मार्ग आहे. आत्मपरीक्षण करा. रोजच्या शेवटी स्वतःला प्रश्न विचारा, आज काय शिकलो? माझं काय चुकलं? मी आज काय चांगलं वागलो? आनंदी जीवनासाठी दहा मंत्र आपण पाहूयात. पहिला आहे, स्वतःला स्वीकारा. तुमचं युनिकपणच तुमचं सौंदर्य आहे. दुसरं आहे, दररोज कृतज्ञता व्यक्त करा. जे आहे त्यात समाधान मानलं की आयुष्य खूप सुंदर वाटतं. तिसरं आहे, तुलना नको. स्वतःची प्रगती मोजा. इतरांपेक्षा नाही तर कालच्यापेक्षा, स्वतःपेक्षा पुढे जा. चौथा आहे, नकारात्मक लोकांपासून अंतर ठेवा. मनशांतीसाठी काही वेळा नाही म्हणणं आवश्यक असतं. पाचवा आहे, निस निसर्गात वेळ घालवा. झाडं, आकाश, वारा हे विनामूल्य औषध आहे. सहावा आहे, छंद जोपासा आणि वेळ स्वतःसाठी राखा. जे तुम्हाला आनंद देतं त्यासाठी वेळ काढा. सातवा आहे, चूक स्वीकारा, शिका आणि पुढे जा. परिपक्वता म्हणजे चुका नाकारणं नाही तर त्यातून शिकणं. आठवा आहे, चांगलं खा, झोपा आणि व्यायाम करा. शरीर ठीक असेल तर मनही आनंदी राहतं. नववा आहे, दुसऱ्यांना मदत करा पण स्वतःला विसरू नका. देताना स्वतःचा विचार करणं स्वार्थ नसून गरज आहे. दहावा आहे, प्रत्येक दिवस नव्याने जगा. काल गेला, उद्या अजून आला नाही, म्हणून आप आजच जगून घ्या. तर हे होते आनंदी जीवनासाठी दहा मंत्र. थोडं स्वतःसाठी जगा. आयुष्य खूप सुंदर आहे, ते जगण्याचा प्रयत्न करा, कारण हे क्षण पुन्हा पुन्हा येत नाहीत. तर हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर करा. चॅनलवरती आज प्रथम नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारांसोबत जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे ही अत्यंत महत्त्वाची माहिती त्यांच्यापर्यंतही पोहोचेल. चला तर मग भेटूया अशाच एका छानशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.